Solapur जिल्ह्यात एकशे पंधरा ठिकाणी लवकरच नव्या ओपन जिम उभारल्या जाणार असून तसे निधी मागणीचे प्रस्ताव आमदारांनी जिल्हा नियोजन समितीकडे दिले आहेत. निवडणुका तोंडावर आल्यानं आमदारांकडून आपापल्या मतदारसंघात ओपन जिम उभारण्याचे प्रयत्न सुरू आहेत. जिल्हा नियोजन समितीकडून व्यायामशाळा व क्रीडांगण विकास योजनेसाठी प्रत्येकी तीन पूर्णांक पंच्याहत्तर कोटी रुपये निधी राखीव ठेवला जातो. त्यातून मागणीनुसार ओपन जिमसाठी सात लाख रुपये तर व्यायामशाळा बांधकाम व साहित्यासाठी चौदा लाख रुपये मंजूर केले जातात. जिल्ह्यातील सर्वच आमदारांकडून ओपन जिम आणि व्यायामशाळांसाठी प्रस्ताव आल्यानं निवडणुकांच्या तोंडावर आमदार सक्रिय झाल्याचं चित्र निर्माण झालं आहे. जिल्ह्यातून ओपन जिमसाठी एकशे पंधरा आणि व्यायामशाळांसाठी सत्याहत्तर प्रस्ताव आले आहेत. निधीच्या उपलब्धतेनुसार त्या त्या ठिकाणी ओपन जिम आणि व्यायामशाळा उभारण्यात येतील.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, Alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.